हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू अवर यूट्यूब चॅनल आज आपण पाहणार आहोत पंढरपूर स्पेशल बाजार आमटी चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो आमटी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आज आपण करणार आहोत पंढरपूर स्पेशल बाजार आमटी चला तर मग बाजार आमटीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया बाजार आमटी करताना सगळ्यात पहिल्यांदा तुरीची डाळ मसुरीची डाळ मुगाची डाळ चण्याची डाळ आणि उडदाची डाळ ह्या डाळी तुम्ही समप्रमाणात घेतल्यात तरी चालतील आता मी तीन तीन जे आपण पोहे खायचे चमचे ते की भाजू आपला छोटा चटणी बाहूल येतो हा असा छोटा चटणी वाहू येतो हा एक भरून किंवा मग हे पोहे खायचे तीन चमचे अशा पद्धतीने समप्रमाणात सगळ्या डाळी घेतल्या आहेत जर तुम्हाला उर्जाची डाळ आवडत नसेल किंवा जर जास्त चिकटपणा वाटत असेल उर्जाच्या डाळीमुळे तर उर्जाच्या डाळीचं प्रमाण थोडंसं कमी करायचंय आणि त्याच्याऐवजी तुरीची डाळ वापरायची आहे अशा पद्धतीने ह्या सगळ्या डाळी आहेत आता आपण ह्या स्वच्छ पाण्यात तीन ते चार पाण्याने धुवून घेऊयात आता या डाळी मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि स्वच्छ धुवून घेते सगळ्या डाळी एकत्र करायच्या त्यामुळे थोडं घ्यायचं आहे कारण एकत्र केल्यानंतर ते, के ते पूर्ण एक पेला दीड पेला भरतातच त्यामुळे आपल्याला एक अंदाज असतो की आपल्याला घरात किती डाळ लागते त्यामुळे आपल्या अंदाजाने डाळ घ्यायची आणि आता स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची त्याच्यावर असणारी जी पावडर किंवा केमिकल्स असतील ते निघून जातील आणि आपली डाळ खाण्यासाठी तयार असेल असं पांढरट पाणी तर जोपर्यंत ट्रान्सपरंट डाळ आपल्याला खाली दिसत नाही तोपर्यंत स्वच्छ धुवत राहायची अशा पद्धतीने डाळ भुतल्यानंतर ना एखाद्या कुकरच्या डाब्यामध्ये काढून घ्यायची तुम्ही डायरेक्ट कुकरला डाळ शिजवत असाल तर डायरेक्ट सुद्धा लावू शकता परंतु संपूर्ण कुकर खराब करण्यापेक्षा एक भांडं घासायला सोपं म्हणून कुकरच्या डब्यात काढून घ्यायची डाळ अशी डाळ वैचून घेतली तर आपल्याला चुकून एखादा खडा वगैरे असेल तरी पण तो कळतो की खाली खडा राहतो आणि डाळ वर निघून येते अशा पद्धतीने आता कुकरच्या डब्यात जी डाळ टाकली आहे त्याच्यामध्ये मी एक ग्लास भरून पाणी टाकते डाळ भिजली इतपत आणि त्याच्यावरती थोडंसं एक अर्धा इंच जरी पाणी आलं तरी पण त्याच्यामध्ये डाळ शिजली जाते जास्त पाणी घालायचं नाहीये पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर डाळ उतू जाण्याची शक्यता असते आणि उतू गेली डाळ की त्यातले पोषण तत्व पण निघून जातात त्यामुळे मग डाळीला बेतनेच पाणी घालायचे इतकं पाणी आता हे जे आहे इतकं जास्त आहे याच्यामध्ये डाळ शिजणारे परफेक्टली या डाळीमध्ये मी अगदी पाव चमचा इतकी हळद टाकली आहे कारण नंतर आपण फोडणीमध्ये सुद्धा हळदीचा वापर करणार आहे पण फोडणीमध्ये हळदीचा वापर जास्त झाला तर मग आमटीची तरी जाण्याची शक्यता असते त्यामुळे डाळ शिजवताना थोडीशी हळद वापरायची म्हणजे डाळीला एक कलर येतो आणि डाळ इझिली शिजावं म्हणून अर्धा चमचा मीठ टाकायचंय तुम्हाला जर मिठाचा जा अंदाज आत्ता नाही आला तर मग म्हणजे डाळी टाकली आत्ता मिठाचं मीठ मि डाळीमध्ये तरी चालेल शेवटी आमटीमध्ये टाकलं तरी चालेल पण शिजण्यासाठी मदत होती म्हणून मीठ टाकायचंय आणि थोडस नॉर्मल तेल टाकायचंय जेणेकरून डाळ आपली एक प्रत्येक कण कन वेगळा होईल एकदम नॉर्मल तेल टाकायचंय खूप जास्त तेल नाही टाकायचंय आणि आता आपण हे कवर करून घेणार आहोत एखाद्या प्लेटने आणि हा डब्बा आहे तो कुकर मध्ये ठेवून चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहे जेणेकरून आपल्या डाळी चांगल्या शिजल्या जातील आपल्या डाळी शिजतो आपण आपल्या वाटण्याची तयारी करून घेणार आहे यासाठी मी एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत एक कांदा घेतलाय एक टोमॅटो घेतलाय अर्धी वाटी खोबरं घेतलंय आणि दोन ते तीन पा देड घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे कोथिंबीर स्वच्छ निसून धुवून कापून घेतलेली आहे आणि कडीपत्ता सुद्धा धुतलेला आहे आता हे जे बाकीचे घटक आहे ते कापून घेऊया सगळ्यात पहिल्या तर खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे जर किसून घेतलं खोबरं तरी चालेल परंतु आपण रोजच्या भाजीला वाटण काढतोय त्यामुळं असं रफली चॉप केलं तरी होतात कारण नंतर ना ते मिक्सरच्या भांड्यातनं काढायचे असतात फक्त थोडेसे तळण्यापुरते बारीक तुकडे करायचे अशा पद्धतीने खोबऱ्याचे तुकडे करायचे लसूण आणि आलं तर आपण डायरेक्टच टाकणार आहोत आता कांदा आणि टोमॅटो तर कांदा हा उभा कापून घ्यायचा आहे खूप बारीक नाही कापायचंय ओबडधोबड असा उभा कापून आहे कांदा कापून झाल्यावर लगेच टोमॅटो कापून आहे आणि हे सगळे जे जिन्न असेल ते परतून घ्यायचे ते तेलामध्ये टोमॅटोचा जो आतला घर आहे हा काढून आहे त्याने जास्त आंबटपणा येतो आपल्या आमटीला जर तुम्हाला आंबट आमटी आवडत आम असेल तर तसाच ठेवला तरी चालेल अशा पद्धतीने आपली वाटण्याची तयारी झाली कढईत मी दोन चमचे तेल तापण्यासाठी ठेवलं आहे आता आपण जो मसाला काढला होता तो तळून घेऊया त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा हे आल्याचे दोन तुकडे आणि हला चार पाच कुकडे थोडस लालसर झालं तिला मध्ये कांदा टाकून घेणार आपले मसाल्याची तयार झाली हो, तर तिकडामध्ये डाळ पण शिजत आहे कुकर ते शिटा होते म्हणजे सायमलेली असल्या अगदी दोन्ही कामं होत लांब तिखट करा तुम्ही या सिक्वेन्स मिक्स करा आधी डाळ लावून घ्या आणि नंतर नम मसाल्याची तयारी करा आणि मग शेवटला आमटीला फोडणी द्या कांदा चांगला लाल होईल स्टोर करता येत कारण जर कांदा कच्चा राहिला तर आमटी कच्चट लागते आणि चांगला परतल्यानंतर ना आमटीला करी पण चांगली येते हलवलं नाही तर कांदा काळपट दिसतो कांद्याचा असा हुलकाचा रंग बदलला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे टोमॅटो लगेच मऊ होतात त्यामुळे टोमॅटो शिजायला कांदा इतका वेळ लागत नाही आपला टोमॅटो टाकून नंतर हे जे खोबरं आपण कापून घेतलं होतं ते टाकणार आहे हे कोरडं खोबरं आहे त्यामुळे शेवटला टाकलं तरी चालतं पण जर तुम्ही कोरड्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं म्हणजे नारळाचं जे खोबरं आहे ते वापरणार असं तर ते ज्यावेळेस आपण कडही टाकायला ठू त्यावेळेस आणि खोबरंच परतून घ्यायचे पण कोरडं खोबरं आहे त्यामुळे आता शेवटलं टाकलं तरी काय हरकत नाही आणि हे दोन चार मिनिटातच हलवत राहायचे वाला जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात जे खडे मसाले असतात लवंगा जिरं किंवा मंगर काळी मिरी कमालपत्र टाकू शकता पण जर आपल्याला खडे मसाले वापरायचे नसतील कारण ते दाताखाली आल्यावर थोडेसे हे लागतात तर आपण त्याच्याऐवजी डायरेक्ट गरम मसाल्याची पावडर मिळते तीसुद्धा वापरली तरी चालेल ते सुक्या मसाल्यांबरोबर आमची टाकून द्यायची त्याने पण टेस्ट तशीच लागते एक चार पर पर ते पाच मिनिट परतवल्यानंतर ना आपले हे मसाल्याचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते परतून झालेत त्यानंतर मी गॅस बंद करते आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते हे मिश्रण हे थोडं थंड होऊन द्यायचंय गरम गरम लगेच वाटायला जायचं नाहीये आणि थंड झाल्यानंतर नाही जी एक स्मूथ पेस्ट करून घ्यायची अशा पद्धतीने आपण हे जे वाटण मिक्सर मधून काढलेलं पाहू शकता अशी पेस्ट करून घेतलीये थोडीशी ओबडधोबड राहिली तरी काहीच हरकत नाही आणि तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही फाईन पेस्ट पण करू शकता आणि हे जे आहे डाळ जी आपण कुकरला लावली होती चार पाच शिट्ट्यानंतर ही अशी निघाली आहे डा कुकर पाण्याचं प्रमाण पाहायला योग्य होतं त्यामुळे आपली डाळ उतूही गेली नाही आणि डाळ चांगल्या प्रकारे आहे डाळ शिजली आहे लगेच ले, आहे ना असे मॅश करून घ्यायची गरम असताना जे कांदा लसून पर ते परतून घेतलं होतं त्या तेलामध्ये आता मी पुन्हा तीन पाळ्या तेल घालून घेते आमटीसाठी तेलाचं प्रमाण हे थोडं जास्तच ठेवायचे कारण आमटीला तरी आली पाहिजे तीन ते चार पाळ्या तेल घालून घ्यायचे तेल चांगलं कडकडीत कुड़ तापून द्यायचे तेल चांगलं तापल्यानंतर ना हा एक मसाल्याचा डब्यात जो छोटा चमचा असतो तो, तो पूर्ण भरून एक मोहरी टाकलेली आहे मोरी छानपैकी तडतडल्यानंतर त्यात एक चमचा जिरं टाकून घ्यायचे त्यातलं आणि हे जे वाटण आहे ते टाकून देणार हे वाटण सारखं राहायचं आणि वाटणाला आधी वाटण हे पूर्ण तेल शोषून घेतं आणि त्याच्यानंतर परत रिलीज करतो जोपर्यंत तेल बाहेर येत नाही तोपर्यंत हे वाटून परत विचार ठेवायचे वाटण वातन, वाटणाला तेल सुटत तोपर्यंत आपण इथे एक तांब्या पाणी घेणार आहोत ते गरम करून घेणार आहे कारण आपण जे आमटीला पाणी वापरणार आहे ते थंड नाही वापरायचे गरम वापरायचे थंड पाण्याने आमटीची टेस्ट आहे ती बिघडू शकते त्यामुळे गरम पाण्याचाच वापर करायचा अशा पद्धतीने कडकड ठेवलं की थोडं थोडं जो वाटणाचा कलर आहे तो चेंज होत जातो लाल शर्पणा वाटणाला तेव्हा आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेणार अजून एक दोन मिनटं तरी परतवायला लागले अशा पद्धतीने वाटणाचा कलर पाहू शकता चेंज झालेला आहे आणि आपलं जे तेल आहे ते सुद्धा बाजूने सुटायला लागले आता आपण याच्यामध्ये पावडरचे मसाले टाकणार सगळ्यात पहिल्यांदा टाळेल अर्धा चमचा हळद टाकते कारण आपण डाळ शिजवताना पण डाळीमध्ये हळद होती त्यामुळे आमटीला हळद आता थोडीच टाकायची हळद टाकून झाल्यानंतर ना एक चमचा धना पावडर एक चमचा कांदा लसूण मसाला जर तुमच्याकडे सोलापुरी काळा तिखट असेल तर ते टाकू शकता पण माझ्याकडे नाहीये त्यामुळे आपण त्याला एक रिप्लेसमेंट म्हणून का कांदा लसूण मसाला टाकतो टेस्ट वाईज ते सेमच लागतात एवढा काही फरक नाही त्याच्यानंतर ना एक अर्धा चमचा गरम पावडर आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं जे लाल तिखट आहे घरी बनवतो तो मिरची मसाला तो एक चमचा घर आणि हे जे कोरडे मसाले पावडरचे ते ह्या वाटणामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे जेणेकरून त्यांचा पद्धतीने हा मसाला तयार झालाय आता या तयार मसाल्यामध्ये आपण आपली जी घोटलेली डाळ आहे ती टाकून घेणार आहोत या स्टेजला तुम्ही कोथिंबीर टाकली तरी चालेल पण मी कोथिंबीर वरून टाकणार आहे कारण वरून टाकल्यावर तिचा जो सुगंध आहे तो छान राहतो हे छानपैकी असं मिक्स करून द्यायचं आता कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करायची आमटीची तुम्हाला ती कितपत पातळ हवी किंवा घट्ट हवी याच्यानुसार पाणी होतायचं इथे मी गरम पाणी वापरले इथं चेक करायचं पळीने कर हवी की आपल्याला कशी आमटी पाहिजे जर हवी असेल तर आणखीन पाणी टाकायचे नाहीतर मग घट्ट हवी असेल तर मग अशीच ठेवू शकता जनरली आमटी आपण ही भाकरी बरोबरच किंवा भाताबरोबर खातो त्यामुळे पातळच छान लागते पण तुम्हाला जर घट्ट हवे असेल तर तुम्ही घट्ट पण ठेवू शकता मी खूप पातळही नाही खूप घट्टही नाही तुम्हाला पडीने घेऊन दाखवते अशी झाली आपली आमटी आणि याला उकळी आल्यानंतर ना ही परत थोडीशी आटणार आहे त्यामुळे आता याच्यामध्ये कोथंबीर आणि मीठ घालूया हे सगळ्यात शेवटला घालायचं शिंदे इथे मी दीड चमचा खडा मीठ टाकलेला आहे तुम्ही बारीक मीठ वापरत असाल तर एकच चमचा टाका कारण बारीक मीठ हे जास्त खारट असत आणि आता आमटीला एक दणदणी तुकडी काढून घ्यायची आपल्या आमटीला आता उकळी फुटायला लागली आहे आमटीला एकदा उकळी आली की गॅस बारीक करायचं आणि पाच ते दहा मिनिटं आमटी चांगली शिजून द्यायची त्यांनी काय होतं की आपली जी तरी आमटीवरची ती चांगली जमा होते अशा प्रकारे आपली झणझणीत आणि चमचमीत अशी पंढरपूर स्पेशल बाजार आमटी तयार आहे तयार आमटीचा वास तर खूप छान येतोय पण टेस्टला कशी झाली यासाठी लगेच सर्व करायला लगे घेऊया आणि ही आमटी तुम्ही भाताबरोबर भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर कशाही सोबत खाल्ली तरी ती छानच लागणार आहे त्यामुळे एकदा तरी नक्की करून पहा या पद्धतीने बाजार आमटी आमचा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद